चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत, म्हणजे सुकवून वगैरे छान सुकले आहेत 2 दिवसात. आपण आता तळून बघूया. तेल तापवून घेतलं आहे आणि चकली टाकली, किती छान फुलते बघा. मस्त फुलली चकली. ही चकली मी तिखट टाकून केले, काय काय जणांना मिरची आवडते तर मिरची टाकून केली तरीसुद्धा चालेल. चालू मस्त अशी झाली चकली, अजिबात कडक नाही काय नाही, छान झालेली आहे. हाय फ्रेंड्स, आज आपण बनवतो इथे साबुदाण्याची चकली, साबुदाणा बटाटा चकली उपवासाची. त्यासाठी ते अर्धा किलो साबुदाणा मी रात्रीच भिजत घातला होता. पण जितकं खिचडीला पाणी ठेवतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त पाणी ठेवायचं. आणि मी साबुदाणा थोडासा बारीक करून घेतला, जास्त नाही मिक्सरला फिरवला, थोडासा रात्रीच जेव्हा भिजत घातला आहे ना तेव्हाच फिरवून घेतला आहे. भिजलाय पण चांगला, फुटतोय लगेच साबुदाणा. त्यासाठी 1 किलो बटाटे घेतले, हे शिजवून घेतले चांगले. आता हे किसून घेते मी आणि पीठ मिक्स करून घेते. याप्रमाणे सगळे बटाटे हे किसून घेते. छान होतात खुसखुशीत अशा चकल्या. चवीला पण छान होतात आणि कडक वगैरे होत नाही, छान लागतात.
बटाटा किसून झालेला आहे याच्यात. आता तिखट मीठ घालून पीठ चांगलं मळून घेऊया. तिखट मीठ आपल्या अंदाजाप्रमाणे घ्या, कारण की कसं प्रत्येकाचं तिखट वेगळं असतं आणि मीठ पण कोणाला कमी जास्त असं लागतं, त्यामुळे आपल्या अंदाजाने घेऊन मळून घ्यायचं व्यवस्थित. मी माझ्यासाठी इथे 2 चमचे तिखट घेतले आणि 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. आणि बटाटा खिसूनच घ्यायचा, जर का मॅश करून घेतला तर त्याच्या गाठी राहतात ना, त्यामुळे ते साच्यातनं व्यवस्थित पडत नाही, त्यामुळे बटाटा शक्यतो खिसून घ्या आणि चांगलं एकजीव करून घ्या हे पीठ. जिरं टाकलं तरी चालतं, आमच्याकडे नाही चालत, आवडत पण नाही, दाताखाली आलेलं, त्यामुळे मग मी जिरं मी टाकत नाही याच्यात. तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. साबुदाणा चांगला भिजला आहे, त्यामुळे छान असं मळलं जातं आहे पीठ, नाही तर मग पीठ व्यवस्थित मळलं जात नाही, सगळं पसरतं आणि मग चकल्या करताना पण खूप त्रास होतो. तर हे व्यवस्थित मळलं जातं आहे. पाणी बिणी काही लावायची गरज नाही आहे त्याला, व्यवस्थित मळलं गेलं आहे. आता मी चकल्या करायला घेते याच्या.
आता झाला की काय?
चकल्या बनवून तयार झालेले आहेत, म्हणजे सुकवून वगैरे छान सुकले आहेत 2 दिवसात. आपण आता तळून बघूया. तेल तापवून घेतलंय आणि चकली टाकली, किती छान फुलते बघा.
मस्त फुलली चकली. ही चकली मी तिखट टाकून केले. काय काय जणांना मिरची आवडते तर मिरची टाकून केली तरीसुद्धा चालेल. केलं चालू. मस्त अशी झाली चकली, अजिबात कडक नाही, काय नाही, छान झालेली आहे. आता.